भावांनो आणि बहिणींनो, माझं नाव आहे हिरामणी आहे. आजपासून मी माझं स्वतःचं व्हॉइस ओव्हर सुरू करतोय. खरं सांगायचं तर आधी मला वाटायचं की व्हॉइस ओव्हर केल्याशिवाय माझे व्ह्यूज येतील, पण आता मला कळलंय की स्वतः बोलून स्वतःच्या आवाजातून खरी मज्जा येते. मी आधी अंकुश एफएफ सारखे व्हिडिओ टाकत होतो, पण आता मी स्वतःच बोलणार आहे आणि माझं खरं व्यक्तिमत्व तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून भावांनो आणि बहिणींनो, लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, कारण पुढे मी खूप गेम खेळणार आहे, मजेदार कंटेंट आणणार आहे आणि तुम्हाला जबरदस्त मज्जा येणार आहे. माझी मातृभाषा मराठी आहे आणि मला वाटलं आपण मराठी माणूस असून हिंदी किंवा दुसरी भाषा का बोलायची. जशी तमिळ लोक आपली भाषा बोलतात तशीच आपणही मराठी बोलू शकतो, कारण आपण मराठी आहोत, महाराष्ट्राचे आहोत आणि मला अभिमान आहे की मी माझ्या मराठीतून तुमची संवाद साधतोय. तर चला, आता एक नवा प्रवास सुरू करतोय. आठवड्याला किमान दोन तीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. कामाच्या वेळेतही शक्य तितकं जास्त कंटेंट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्यासोबत राहिलात तर आपली Marathi Gaming कम्युनिटी नक्कीच मोठी होईल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लवकरच भेटू एका भन्नाट गेमासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
Show them.